नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणारा जो हप्ता आहे यामध्ये महत्त्वपूर्ण बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तो बदल काय करण्यात आलेला आहे हे आपण या ठिकाणी थोडक्यात या ठिकाणी बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही pmkisan.government.in या साईटवर आल्यानंतर या प्रकारचे पेज या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी माननीय पंतप्रधानांनी 2 ऑक्टोबर 2025 रोजी वाराणसी इथून पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जारी केलेला आहे. पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांनी ई केवायसी अनिवार्य आहे. OTP आधारित ई केवायसी पीएम किसान पोर्टलवर उपलब्ध आहे आणि बायोमॅट्रिक आधारित ई केवायसी साठी जवळच्या सीएससी केंद्राशी संपर्क साधता येईल. म्हणजे ई केवायसी ज्या शेतकऱ्यांची बाकी आहे त्यांना पीएम किसान योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार नाही. ही काही एवढी महत्त्वपूर्ण बाब नाही, कारण बऱ्याच शेतकऱ्यांची ई केवायसी झालेली आहे. थोड्याफार शेतकऱ्यांची ई केवायसी बाकी आहे, ते या ठिकाणी पीएम किसान पोर्टलवर जाऊन ई केवायसी करू शकतात किंवा जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन ई केवायसी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण बाब तर ही आहे, या ठिकाणी महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेली आहे. विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी पीएम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळलेल्या निकषांतर्गत येऊ शकतात. यामध्ये उदाहरणार्थ मुद्दे खाली देण्यात आलेले आहे. एक नंबरचा मुद्दा असा आहे की 1/2/2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी, म्हणजेच 1/2/2019 नंतर ज्यांनी जमीन घेतलेली आहे आणि ते पीएम किसान योजनेचा लाभ या ठिकाणी घेत आहे, अशा शेतकऱ्यांना इथून पुढे पीएम किसान योजनेच्या लाभापासून या ठिकाणी वगळण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, मुद्दा नंबर 2 याहूनही महत्त्वपूर्ण आहे. ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरणार्थ पती पत्नी दोघेही, प्रौढ व्यक्ती आणि अल्पवयीन इत्यादी. याचाच अर्थ असा आहे की एका कुटुंबातील पती पत्नी आणि प्रौढ व्यक्ती तसे अल्पवयीन जर लाभ या ठिकाणी घेत असेल तर यामध्ये फक्त एकाच व्यक्तींना पीएम किसान योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. बाकीचे जे व्यक्ती आहेत त्यांना या ठिकाणी वगळण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणाचे फायदे तात्पुरते रोखण्यात आले आहेत. म्हणजे या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतरच या ठिकाणी खरे जे लाभार्थी आहेत त्यांना या ठिकाणी हप्ते या ठिकाणी मिळू शकतील.
अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना पीएम किसान वेबसाईट, मोबाईल ॲपच्या नुसार तसेच नो your status, KYC किंवा किसान ई मित्र यांच्या माध्यमातून त्यांनी त्यांची पात्रता स्थिती तपासून घ्यावी, अशी विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणजेच आपली eKYC status या ठिकाणी चेक करून घेण्यात यावा की आपल्याला पीएम किसान योजनेस आपण या ठिकाणी पात्र आहोत की नाही. शेतकरी मित्रांनो, ही होती पीएम किसान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या हप्त्याबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.